नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आवाज हळूहळू सुधारतो आहे, त्यामुळेच आपला व्हिडिओ एक दिवस आड येतोय. तर आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि यथासांग आपण महादेवाचं पूजन केलेलं आहे, महारुद्र केलेला आहे, शिवामूठ वाहिलेली आहे. पूजा कशी करायची, महारुद्र कसा करायचा, शिवामूठ कशी व्हायची किंवा मी कशी वाहिली आहे हे सगळं मी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपली रोजची देवपूजा करून घेतली, त्यामध्ये महाराजांचा अभिषेक, श्रीयंत्राचा अभिषेक, त्यानंतर आपण आता महादेवाच्या पिंडीवरती महारुद्र करून घेणार आहोत. महारुद्र करायच्या अगोदर पिंड स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे. स्नान घालताना आपण ओम नमः शिवाय किंवा आपल्याला जो कोणता मंत्र येत असेल महादेवाचा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र अगदी सोपं आहे किंवा आपण यूट्यूबवर कोणताही मंत्र लावून अभिषेक करू शकतो. दह्या दुधाचा अभिषेक केलेला आहे, नंतर जलाभिषेक केलेला आहे आपण आणि नंतर पिंड स्वच्छ पुसून घेतली स्वच्छ कपड्याने आणि नंतर आपण आता महारुद्र करून घेणार आहोत. तर महारुद्र करायच्या अगोदर आपण एक बेलपत्र 3 पानाचं वाहून घेणार आहोत महादेवाच्या पिंडीवरती. जर सहज शक्य होत असेल तर 108 किंवा 51 मण्याची रुद्राक्ष माळ देखील अर्पण केली तरीही चालते, पण मी माळ शक्यतो भिजवत नाही, कारण माळा भिजल्या की त्या थोडेसे त्याचे दोरे कुसतात म्हणून. त्यानंतर आपण गळती लावून घेतलेली आहे आणि आपण महारुद्र चालू करतो आहोत. तर महारुद्र ह्या सेवेमध्ये गणपतीचं वेगळं पूजन करावं लागत नाही किंवा गणपतीची वेगळी मांडणी करावी लागत नाही, हे मी इथं नमूद करते, कारण बरेच जण सांगतायत की गणपती वेगळा पूजायचा किंवा गणपतीची अभिषेक करून अगोदर पूजन करून मांडणी करायची आणि नंतर महारुद्र करायचा. तर आपल्या स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये तसं नाही आहे, कारण आपली सुरुवातच महारुद्राची गणपती अथर्वशीर्ष या मंत्राने, ह्या स्तोत्राने होते. त्यामुळे वेगळी गणपतीची मांडणी करायची नाही आहे. नंतर सोमवारची जी सेवा आहे, नित्यसेवेची जी पोथी आहे त्यामध्ये यथासांग असं आपल्याला महारुद्राची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्या पद्धतीने आपल्याला महारुद्र करायचा आहे. अगदी सविस्तर आहे त्या पोथीमध्ये. गणपती अथर्वशीर्षपासून सुरुवात होते, शिव अष्टोत्तर नामावलीला शेवट होतो. म्हणजे 108 बेलपत्र व्हायचं शिव अष्टोत्तर नामावली घेऊन त्यावेळी हा महारुद्र हा पूर्ण होतो. तर पूर्ण अशी सेवा आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. जरी तुमच्याकडे नित्यसेवे ही पोथी नसेल तर यूट्यूबला जर तुम्ही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग सर्च केलं तर तिथे दर सोमवारच्या सेवेमध्ये महारुद्र ही सेवा केली जाते. आणि महारुद्र झाल्यानंतर आपण परत एकदा ते सर्व जल काढून घेतलेलं आहे, महादेवाची पिंड स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आणि हे बेलपत्र कालच आलेलं होतं माझ्याकडे, माळ्याने आणून दिलेलं, मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. आणि मागचं जे देठ असतं थोडंसं त्याला असं जाडसर भाग असतो तो देखील कालच काढून घ्यायचा, आज काढायचा नाही. म्हणजे रविवारीच ही सगळी तयारी करून घ्यायची आहे. नंतर चौरंगावरती पांढरं वस्त्र घातलं, त्यावरती दुसरा चौरंग ठेवून परत एक ताट ठेवलं. ताटावरती आपण रोजच्या पूजेमध्ये जे चौरंग आणि महादेवाच्या पिंडीचं आसन असतं ते आसन आपण ताटावरती ठेवून घेतलेलं आहे. नंतर महादेवाच्या पिंडीला म्हणजे महादेव भगवान यांना परमप्रिय असलेलं भस्म लावून घ्यायचं आहे, तेही 3 बोटांनी लावायचं आहे ह्या पद्धतीने. नंतर आपण बेलपत्र अर्पण करून घेणार आहोत शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत. तर बेलाचं देठ हे उत्तरेकडेच असावं बेलपान वाहताना, कारण उत्तरेकडे देठ असल्यानंतर आपली उत्तरोत्तर प्रगती होते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. ह्या पद्धतीने 108 बेलपत्र वाहून घेतलेले आहेत. त्याचसोबत आपण जे काही आपल्याकडे उपलब्ध असतील साहित्य, आता बेलफळ असतं, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ असू शकतं, हे सगळं वाहून घेणार आहोत. लाल फूल आपण माता पार्वती यांना वाहिलेलं आहे आणि धूप दीप लावून घेतलेलं आहे. तर धूपदीप आपण सुरुवातीला पण लावलेलंच होतं, पण मी बाजूला ठेवलं होतं, ते मी महादेवाच्या पिंडीजवळ आणून ठेवलेलं आहे, कारण पूजा करते वेळेस हात लागू शकतो म्हणून मी बाजूला ठेवलेलं होतं. आता आपण शिवामूठ वाहून घेणार आहोत. तर आज आहे तिळाची शिवामूठ. तर तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतले, त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू घालून घेतलं आणि हातावर आपण तीळ घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे त्या तिळामध्ये, जेणेकरून कोरडी शिवामूठ व्हायची नसते. शिवामूठ वाहताना नेहमी ओलसर वाहिली जाते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, असं नियमात पूर्वापार सांगत आलेलं आहोत. आणि शिवामूठ या पद्धतीने आपण सावकाश अशी अलगद महादेवाच्या पिंडीवरती सोडणार आहोत आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील, जी काही आपल्याला मागणं मागायचं आहे महादेवाला, ते मागायचं आहे. शिवामूठ वाहताना आपली इच्छा व्यक्त केली किंवा महादेवाला सांगितली की ती पूर्ण होतेच होते असं मानलं जातं. त्यामुळे शिवामूठ वाहताना आपली इच्छा महादेवाला सांगायची आहे. ह्या पद्धतीने आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. पूर्ण पूजा झाल्यानंतर जे काही आपल्याला पान, बेल, फूल व्हायचं आहे ते वाहिल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. नंतर दुधाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि हे आहे आपलं सर्व झालेलं पूजन. कारण खूप सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या, समयांचा लखलखाट, नंतर धूपादीपांचा घमघमाट इतका सुंदर झालेला आहे. आपली सुंदर अशी पूजा झालेली आहे. आणि नंतर आरत्या करून घेतल्या, कारण सगळ्याच देवांच्या आरत्या राहिल्या होत्या. त्याचसोबत महादेव भगवान यांची शंकराची आरती आपल्या नित्यसेवेचे जे पुस्तक आहे त्यामध्ये आहे, ती आरती करून घेतलेली आहे. सुंदर आपली पूजा झालेली आहे. आणि त्यानंतर आपण शिवलीलामृत या ग्रंथामधील 11वा अध्याय वाचून घेणार आहोत. जर तुम्हाला सहज शक्य होत असेल तर 3 दिवसाचं पारायण, 5 दिवसाचं पारायण करू शकतात. पण नाही जमलं काही कारणाने तर किमान दर सोमवारी 11वा अध्याय जो आहे शारदेचा अध्याय मानला जातो, कुकुटमर्कट अध्याय मानला जातो किंवा महानंदेचा अध्याय मानला जातो, तो अध्याय 11वा अध्याय पठण करावा. शिवलीलामृत कथासार हे जो ग्रंथ आहे तो किमान कमीत कमी वेळेमध्ये वाचन करता येण्यासारखा आहे. तरीही नाही शक्य झालं तर 11वा जो अध्याय आहे तो तरी किमान पठण करावा. त्याचं श्रावणी सोमवारामध्ये खूप मानाचं असं स्थान आहे. त्याचबरोबर संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी सोमवार सोडताना भाकरी ही वर्ज असावी. त्याचसोबत पांढरा मुळा आणि बेलपत्र ताटामध्ये अवश्य असावं. कोणतंही एखादं मिष्टान्न असावं. सुरुवातीला आपण महादेव भगवानांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, आरती करायची आहे आणि नंतर आपण सोमवार सोडायचा आहे. अशी ही थोडक्यात सांगितलेली माझी सोमवारची पूजा माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. उद्याचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि बऱ्याच दिवस झाले त्या व्हिडिओसाठी कमेंट येत होत्या, त्या कमेंटला रिप्लाय देण्यासाठी उद्याचा व्हिडिओ येणार आहे. चला तर मग परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.